सुनेत्रा पवार यांची मला दया येते, त्यांच्या पत्नीने त्यांना बळीचा बकरा बनवला आहे - संजय राऊत. सगळे महत्त्वाचे मतदारसंघ महत्त्वाचे नेते लढत आहेत. मोदी, शहा सगळे इथे भाषण करून गेले आहेत. महाराष्ट्रात एक स्वाभिमानी नेत्याचा, बाळासाहेब यांच्यानंतर महाराष्ट्राचा आधारवड शरद पवार यांचा बारामतीत पराभव करून दाखवून द्यायचा आहे. विक्रमी मताधिक्याने सुप्रिया सुळे निवडून येतील. मला सुनेत्रा पवार यांची दया येते, त्यांच्या पतीने त्यांना बळीचा बकरा बनवला आहे. 10 वर्ष टोप्या लावल्या तेवढं पुरे. मी असं ऐकलं आहे मोदी यांनी पेडर रोड आणि अमित शहा यांनी बोरिवलीमध्ये भाड्यानं घर घेतले. मुंबई, ठाणे आणि भिवंडी येथे आम्ही भगवा फडकवू. अजित पवार यांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही, हे मी वारंवार सांगत आहे. एकनाथ शिंदे यांची मजल भोपळा पुढेपर्यंत जाईल का, हे मला आता सांगता येत नाही. शरद पवार यांनी त्यावर चांगलं उत्तर दिलं आहे. परिवाराच्या गोष्टी कोणी कराव्यात? ज्याच्या जीवनामध्ये परिवार, कुटुंब, बांधिलकी आणि नातं जपलं आहे त्यांनी परिवाराच्या गोष्टी कराव्यात. मुख्यमंत्री हा एक खोटारडा माणूस आहे. आपल्या स्वार्थासाठी जो माणूस आपल्या आईसारख्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसतो त्याच्यावरती काय विश्वास ठेवायचा? हे डरपोक लोक आहेत. एकनाथ शिंदे, अजित पवार असतील, त्यांचे लोक एक नंबरचे डरपोक, घाबरून पळून पळालेले लोक आहेत. भ्रष्टाचाराचे खटले त्यांच्यावरती, ED, CBI मागे आहेत. अशा लोकांवरती विश्वास ठेवायचा नाही. नरेंद्र मोदी यांनी युक्रेनचं युद्ध थांबवलं, हे भारतीय जनता पक्षाने अंधश्रद्धा पसरवली आहे. तुम्हाला जाऊन युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन यांची मुलाखत घ्यावी लागेल.
आणि बारामती तर आम्ही जिंकतोच आहोत, महाविकास आघाडी, सुप्रियाताई सुळे. आणि बारामतीमध्ये तुम्ही लिहून ठेवा, मी सांगतोय ते, विक्रमी मताधिक्यानं सुप्रियाताई सुळे विजयी होत आहे. विक्रमी मताधिक्यानं. मला सौ सुनेत्रा पवार यांची दया येते, त्यांच्याविषयी मला वाईट वाटत आहे की त्यांच्या पतिराजांनी त्यांना बळीचा बकरा करण्याचा प्रयत्न केला एका गृहिणीला. सुप्रियाताईचं काम आपण सगळ्यांना माहिती आहे काय. आणि महाराष्ट्रातल्या अशा अनेक मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष दारुण पराभवाच्या छायेत आहे. भारतीय जनता पक्षाचे अनेक विद्यमान खासदार हे तुम्हाला या वेळेला लोकसभेत दिसणार नाहीत, महाराष्ट्रातून म्हणतो. हे चित्र स्पष्ट आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे.
आणखी एक प्रतिष्ठेची लढाई आहे, नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत.
नारायण राणे यांच्या बाबतीत पराभवाचा चौकार मारला जाईल.
3 वेळा आम्ही त्यांचा पराभव केलेला आहे, कोकणातही केला आणि मुंबईतही केला. आता ते मोठ्या मैदानात उतरलेत लोकसभेच्या. या कुस्तीतसुद्धा त्यांना चितपट केलं जाईल. विनायक राऊत हे पुन्हा एकदा लोकसभेत जातील. नरेंद्र मोदी येऊ द्या, अमित शहा येऊ द्या, महाराष्ट्राची जनता त्यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. 10 वर्ष टोप्या लावल्या तेवढ्या पुरे. आता या राज्याची जनता हे सहन करणार नाही. आपल्या स्वार्थासाठी आईसारख्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसते, त्याच्यावर तुम्ही काय विश्वास ठेवताय? डरपोक लोक आहेत. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे लोक असतील, हे एक नंबरचे डरपोक लोक आहेत. ते घाबरून पळालेले लोक आहेत. अटकेच्या भीतीने ईडी, सीबीआय भ्रष्टाचारासंदर्भातले खटले त्यांच्यावरचे, या संदर्भात जे घाबरून पळाले त्यांनी अशा प्रकारची भाषा करण्याच्यावरती विश्वास कोण ठेवेल? चला, thank you.